महत्वाची अपडेट समोर येते. भाजप आणि शिंदेंनी आमच्यासारख्या छोट्या पक्षांना विचारात घ्यावं, अन्यथा आम्ही स्वतंत्र लढू असा इशारा बच्चू कडूंनी दिलाय. तर समन्वय समितीची अजून बैठक झालेली नाहीये, सर्वांना विश्वासात घेऊनच निर्णय होईल असं आश्वासन यावर शंभूराज देसाईंनी दिलंय. प्रहारचे बच्चू कडू स्वतः आणि राजकुमार पटेल असे दोन आमदार सध्या त्यांचे आहेत. अशातच त्यांनी भाजप आणि शिंदेंना दिलेल्या इशाऱ्यामुळे महायुतीची डोकेदुखी आणखीनच वाढण्याची दाट शक्यता आहे.
लहान पक्षासोबत जे काही आमचे पक्ष आहे त्याच्यासोबत भाजप असेल, शिंदे साहेबांनी चर्चा करावी, कशा प्रकारचं विधानसभेत आम्हाला जागा वाटप करणार आहे, कशा पद्धतीनं सामावून घेणार आहे ते पाहावं, नाही तर मग आम्ही स्वतंत्र आहे, आम्हाला काही बंधनं नाही आहे आणि आमचा कोणी मालिक नाही आहे, जनता आमची मालिक आहे.
हो, स्वतंत्र.
त्यांना कोणाचे आदेश पाळावे नाही पाळावे ते आम्ही जनतेवर ठरवू.
महायुती आहे, त्या महायुतीमध्ये तीन प्रमुख पक्ष आहेत, शिवसेना, भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. इतर 8-9 आमचे इतर सहयोगी मित्र पक्ष आहेत. जेव्हा राज्याच्या समन्वय समितीची महायुती म्हणून बैठक बसते तेव्हा या सगळ्या समन्वय समितीमध्ये असणाऱ्या महायुतीतल्या सगळ्या घटक पक्षांना चर्चेला बोलवलं जातं, त्यांच्याशी चर्चा केली जाते आणि त्यांच्याबरोबर विचार विनिमय करून त्यांच्याशी चर्चा करूनच निर्णय घेतला जातो.